हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे तो पुतळा पुढील शंभर वर्ष टिकण्यासाठी डिझाईन केलेला आहे आणि हा डिझाईन करताना आय आय टी पवई आणि इतर सगळ्या नामांकित संस्था ज्या आहेत त्यांचे जे डिझायनर प्रोफेसर आहेत त्यांचे डिझाईन घेऊन केलेले आहे आणि त्यांच्या सुपरविजन खाली केलेलं आहे एकदम सुस्थितीत आहे आणि आम्हाला खात्री आहे शासनाला किंवा पिढीला की थोडी शंभर वर्ष नक्की टिकेल कशा काही होणार सुशोभीकरणाचं काम इथे केलेलं नाही जे पूर्वी जे काही पेअरिंग केलेलं होतं ते माती खाली लूज असल्यामुळे तिथे सेटलमेंट थोडी झालेली आहे तर आपल्याकडे काही झालं नाही मोठ्या प्रमाणात पाऊस दोन तीन दिवस पडल्यामुळे माती थोडीशी खचलेली आसपासची नहीं, नहीं या ठिकाणी आंदोलनही झालेलं पाहायला मिळतंय तुमच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी झालेली पाहायला मिळते एकंदरीत मुख्यमंत्र्यांसोबत अहवाल सादर करताना त्यांची जी मागणी आहे ती ठीकेदारावर कारवाई करा यासंदर्भात नाही या हे शेजारी जे काही माती कचली आहे त्याच्याबद्दल आम्ही विजयांसं पाठवून त्याचा अहवाल मागू आणि जी काही अशी परिषद असेल त्या आज पाहणी केल्यानंतर तुम्ही नेमके काय आहे मी आता पाहणी केलेली आहे पाहणीनंतर मी देईन पण काय वाटतं नाही त्याचा सिरियस काही नाही याच्यामध्ये जनरल रुटीन आहे पावसामुळे थोडीशी मान माती कसते असताची एवढंच आहे विशेष काही ठीक आहे धन्यवाद थँक्यू